नमस्कार मित्रांनो, नुकतंच बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सुरू झाला आहे. मात्र पहिल्याच दिवशी प्रेक्षक या शोमधील एका स्पर्धकावर चांगलेच भडकले आहेत. चला तर मग पाहूयात कोण आहे ती स्पर्धक व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर marathi manoranjan tv या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, ती स्पर्धक म्हणजेच कोकण हार्टेड गर्ल अंकिता वलावलकर. अंकिताला बिग बॉस मराठीमध्ये येताच पहिल्याच दिवशी प्रेक्षकांनी तिच्यावर टीका करत हिला या शोमधून आत्ताच्या आत्ता हकलून द्या असं म्हटलं आहे. ती जास्तच ओव्हर ॲक्टिंग करते असे काही प्रेक्षकांचे म्हणणे आहे. नुकतंच कलर्स मराठी वाहिनीने आपल्या ऑफिशियल पेजवर अंकिताची एक पोस्ट शेअर केली होती. मात्र या पोस्टवर अनेकांनी तिला ट्रोल केले आहे. तर मित्रांनो, तुम्ही बिग बॉस मराठीचा सीझन 5 पाहताय का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.